नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी धुळे व नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकची अडुसष्टवी सर्वसाधारण सभा आग्रवाल विश्रामभोर येथेच संपन्न झाली यावेळी बँकचे चेअरमन माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांच्यासह नंदुरबार जिल्ह्यातील आमदार चंद्रकांत रघुवंशी आमदार अंशा पाडवी यांच्यासह सदस्य सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते यावर्षी बँकचे कर्जदार शेतकऱ्यांनी चालू पीक कर्जाची एकूण नव्वद टक्के परतफड केली आहे तसेच नवीन कर्जदार सभासदांना पीक कर्ज वाटपाचे देखील नियोजन करण्यात आले आहे बँकेत मागील सात वर्षात राष्ट्रीय व वर राज्य स्तरावर एकूण बारा विविध प्रकारचे पुरस्कार बँकेस प्राप्त झाले आहे बँकेत ठेवीदारांनी ठेवलेल्या पाच लाख पर्यंतच्या ठेवींना विमा संरक्षण देखील देण्यात आल्याचे चेअरमन राजवर्धन कदंबांडे यांनी सांगितले आहे खेळी मेईच्या वातावरणात सभा संपन्न झाली देशामध्ये सहकार क्षेत्राला एक नवा आय मिळालेला आहे देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज सहकार ताकद निर्माण झाला आणि देश पातळीवरून हो। आपल्या महाराष्ट्रातल्या आदर्श सहकाराची गुजरातमध्ये आदर्श सहकाराची नोंद घेण्यात आलेली आहे आणि सहकार चळवळीला सामान्य मागण्याच्या परिश्रमामध्ये फळ मिळालेले आहे की मान्यता मिळालेली आहे याला सुद्धा केंद्र सरकारने चांगल्या पद्धतीने मान्यता दिली आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी सहकार खाता आपल्याकडे घेऊन सहकाराला आयाम देण्याचं काम या देशामध्ये सुरू केलेलं आहे आज धुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं काम करत असताना तुम्हाला आम्हाला सगळ्यांना सांगावं असं वाटतं की हा धुळे आणि नंदुरबार जिल्हा ज्यावेळा एकत्र होता त्यावेळेला आपल्या या धुळे नंदुरबार जिल्ह्यामध्ये नंदुरबार जिल्ह्याचे सगळेच तालुके हे आदिवासी दोन तालुके आहेत धुळे जिल्ह्याचा सातरी आणि सिंपू तालुका हा आदिवासी तालुका आहे म्हणजे पेसामध्ये येणारे आणि इनर तालुक्यात धुळेश्वर वगळता दोन तालुके म्हणजे धुळे तालुका आणि शिकखेडा तालुका हे खुल्या गटासाठी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आदिवासी माणकांचं उन्नती करत असताना बहुजन शेतकऱ्यांची प्रगती साधत असताना जिल्हा बँकेला आर्थिक पातळीवर खूप मोठी प्रमाणात खसर करावी लागते या जिल्ह्यामध्ये सहकाराचं आपण पाहिजे तर ती तालखांतरीचं आपल्याला बळ पाहिजे होतं काही मधल्या काळामध्ये खूप अडचणी आल्या आणि जिल्ह्यातला बऱ्यापैकी सहकार मोठी निघालेला असताना या जिल्ह्यात ती बँक आलो इथल्या बँक जुलैला खूप अडचणीचं काम होतं अशाही परिस्थितीमध्ये आपली बँक अत्यंत प्रभावीपणे काम करते आणि याचं श्रेय बँकेचे चेअरमन बँकेचे व्हाईस चेअरमन आणि संचालक जातं आणि विशेषतः तुमच्यासारखे प्रामाणिक शेतकरी कर्जदार सभासद त्यांना देखील हे श्रेय जातं याचं कारण असं आहे आपण पाहिलं असेल की आपली बँक मे महिन्यामध्ये कर्ज वाटप करते आपण पाहिलं राष्ट्रीयकृत बँकाच्या तुलनेमध्ये ऑगस्ट महिना उजळला तरी राष्ट्रीयकृत बँका आपल्याला कर्ज देत नाही आपल्या कर्जाच्या फायली ताब्यात घेत नाही सुरक्षित कर्ज ते शोधत असतात परंतु बँक आपले जे विकेतचे सभासद आहेत या सभासदांना डोळ्यात भेट घेऊन तीन लाखाच्या मर्यादेपर्यंत कर्ज आहे ते कर्ज मंजूर करण्याचं काम करते आणि मे अखेर आपली बँक जवळपास पंच्याण्णव टक्के कर्ज वाटून मोकळी होते शेतकऱ्याच्या हातात मचागतपूर्वक पैसे तर काम आपली बँक प्रमाणिकपणे करते आणि जवळपास आपल्या उद्दिष्टापेक्षा दीडशे टक्के उद्दिष्ट आपण जास्तीत कर्ज वाटप करत असतो जवळपास आपल्या बँकेने या वर्षी साडेतीनशे कोटी रुपयाचं कर्जाचं वितरण केलेलं आहे आणि आपल्या बँकेचे अधिकारी कर्मचारी विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे सेक्रेटरी चेअरमन त्यांचं संचालक मंडळ आणि बँकेची मदत या सगळ्या गोष्टीने सगळं शक्य झालं जे काही पीक कर्ज वाटप केले त्या पीक कर्जामध्ये आपण नव्वद टक्के आपल्या सर्व स्वभावात आमच्या सरकार्याने आपल्या वकुलीला आपण शंभर टक्के कर्ज संस्थेला केवळ करतो त्यांचे जाहीरनाम कर्ज वाटप टक्के कर्ज वाटप केलेले केंद्र सरकारच्या वास्तव सवलती योजनेत बारा टक्के सहा टक्के व्याज भारता करून शासनावर चाललेले व्याज परस्पर डी शेतकऱ्यांच्या

बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद